आता धन वर घे ना.
अरे अरे घ्या आणि याच्या पाठी सरकून उभे राहा.
एक मिनिट. ते आम्हाला भाजलेली बातमी असते.
भारत माता की जय. छत्रपती शिवाजी
संभाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय, भवानी जय शिवराय.
चला. नितीन.
भारत माता की जय. देश कबूल बजरंग दल. बजरंग दल मैदान.
आज जिल्हाधिकारी कार्यालय BULDHANA या ठिकाणी विश्व हिंदू परिषद बजरंग दल BULDHANA जिल्ह्याच्या वतीने या देशामध्ये या सनातन संस्कृतीचा नायनाट करण्यासाठी जो पूरक्रमा पूरक्रमा औरंगजेब याची जी Maharashtra मध्ये कबर आहे त्या कबरेला कबरेचा या ठिकाणाहून समूळ नायना नायनाट करावा यासाठी आज या ठिकाणी जिल्हाधिकारी मार्फत Maharashtra चे मुख्यमंत्री यांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्रित जमलो आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की जो औरंगजेब आहे या औरंगजेबाचं महिमामंडन सध्या या Maharashtra मध्ये सुरू आहे, ज्याने आपल्या जन्मदात्या पित्याला आपल्या हयातीमध्ये जेलामध्ये टाकलं, कैद केलं, आपल्या सख्या भावाची त्या ठिकाणी मान मुंडकं त्या ठिकाणी त्याला नजराणा म्हणून भेट केलं, असा तो औरंगजेब ज्याला या Maharashtra च्या विधानसभेमध्ये अतिशय महान असं म्हटलं गेलं. आणि म्हणून जोपर्यंत त्याची कबर या Maharashtra मध्ये आहे तोपर्यंत त्याचं असंच महिमामंडन सुरू राहील. आणि म्हणूनच विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने एक व्यापक अभियान या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी हातात घेतलं आणि त्या आंदोलनाचा प्रथम चरण म्हणून आज जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी निवेदन दिलं जाणार आहे. आणि या निवेदनामध्ये जी कबर आहे Maharashtra मध्ये खुलताबाद या ठिकाणी ती लवकरात लवकर त्या ठिकाणून काढून टाकावी, अन्यथा बजरंग दल पुन्हा एकदा आपल्या कारसेवेसाठी या ठिकाणी कारसेवेची तयारी करणार आहे. परंतु आम्हाला या ठिकाणी एक शाश्वती आहे की ज्या Maharashtra सरकारने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला, गोवंश हत्याबंदी कायदा लागू केला, ते सरकार निश्चितच आमच्या मागणीचा विचार करेल आणि आमच्या विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाला पुढचं पाऊल उचलण्यासाठी त्या ठिकाणी आम्हाला त्याचं काम पडणार नाही. म्हणून आपल्या मीडियाच्या माध्यमातून सुद्धा हा संपूर्ण आमचा विषय Maharashtra शासनापर्यंत पोहोचावा अशी आपणा सर्वांना विनंती.